13 वर्षांपूर्वी मुलीच्या पहिल्याच वाढदिवसादिवशीच पतीचा मृत्यू आणि त्यानंतरचा खऱ्या अर्थानं सुरू झालेला प्रचंड संघर्ष नियतीशी आणि समाजाशीही, पर्यायानं विचारानं मागास असणाऱ्या लोकांच्या टोमण्यांसह विरोधाला डावलून 1 वर्षाची लहान मुलगी, वृद्ध सासू सासरे यांची अंगावर पडलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी पर्यायानं ही माझी जबाबदारी आहे असं म्हणत रोजी रोटी कमावण्यासाठी घराबाहेर टाकलेलं पाऊल आणि इथून पुढं सुरू होतो संघर्षाचा आणि यशाचा खरा प्रवास. ही कहाणी आहे Sangli जिल्ह्यातील पलूस तालुक्यामधील नागराळे गावातील रागिनी माने या नवदुर्गेची. शिकलेली कोणतीच गोष्ट वाया जात नाही असं म्हणतात, तशी लग्नाआधी शिकलेली शिवणकलाही रागिनी माने यांच्या कामी आली. कुंडलमधील क्रांती गारमेंटला याच शिवणकामाच्या जोरावर नोकरी मिळाली. तब्बल 8 वर्षांच्या अथक परिश्रमानंतर गेल्या 3 वर्षांपूर्वी मिळालेल्या अनुभवाच्या शिदोरीतून रागिनी माने यांनी अनेक अडचणींचा सामना करत आपल्या स्वतःच्याच घरात 8 ते 10 शिलाई मशीन घेऊन स्वतःचंच छोटेखानी गारमेंट उभं केलं.
NavaRashtra नवदुर्गा या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजामध्ये विशिष्ट असं काम करणाऱ्या, परिस्थितीशी झगडत काम करणाऱ्या आणि एक विशिष्ट काम करणाऱ्या, स्वतःच काम करतायत आणि इतरांनाही या कामामध्ये ज्यांनी ओढलेलं आहे अशा स्त्रियांना आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजासमोर आणतोय. आणि या 9 दिवसाचा जो दुर्गा उत्सव आपण जो साजरा करतोय त्या उत्सव फक्त साजरा करण्याचा उद्देश या कार्यक्रमापाठीमागचा नाही, तर या नवदुर्गेच्या शक्तीचा उत्सव आपण साजरा करत असताना त्या नवदुर्गेचा अवतार असणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत, भगिनी आहेत, त्यांचंही काम जगासमोर आलं पाहिजे, लोकांसमोर आलं पाहिजे. हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून NavaRashtra न्यूजच्या माध्यमातून या अशा उपेक्षित तळागाळातील गावखेड्यामध्ये काम करणाऱ्या स्त्रियांना आपण त्यांना एक व्यासपीठ मिळवून देण्याचा काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून करत आहोत. आपण सध्या पलूस तालुक्यामधील नागराळे गावामध्ये आलेलो आहोत आणि नागराळे गावामध्ये या ज्या भगिनी आहेत, रागिनी माने यांनी एक घरातच 8 ते 10 मशिनी, शिलाई मशीन्स खरेदी केलेल्या आहेत आणि या माध्यमातून ते गारमेंटचा व्यवसाय या खेडेगावामध्ये करतायत आणि नुकताच व्यवसाय स्वतः करत नाहीत तर आजूबाजूच्या 8-10 स्त्रियांना रोजगार देण्याचं कामही एक चांगलं काम त्यांनी या व्यवसायाच्या निमित्तानं केलेलं आहे. सध्या आपल्याबरोबर रागिनी माने आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, कसा व्यवसाय सुरू केला, किती वर्षांपासून केला?
माझा स्वतःचा व्यवसाय हा 3 वर्षापासून आहे आणि त्याच्या अगोदर मी बाहेर कामाला जात होते गारमेंट लाईनलाच, कुंडलमध्ये, क्रांती गारमेंटमध्ये. त्यानंतर तिथं 7-8 वर्ष तरी काम केलं आणि आता 3 वर्ष झालं माझं काम माझं मी कंटिन्यू. एक 7-8 लेडीज माझ्याबरोबर कामाला आहे.
आता किती मशिनी आहेत तुमच्याकडं? आणि बर, आणि ज्या स्त्रिया तुमच्याकडं भगिनी काम करतायत त्यांना एकत्र कसं काय केलं?
10 मिशनी आहेत. एकत्र तर पहिल्यांदा 3-4 लेडीजच माझ्याकडे होत्या कामाला, मिशनी पण 5च होत्या. मग परत आहे गारमेंट आहे गारमेंट म्हणून मग आल्या मग दोघी तिघी जणी परत.
ह्या व्यवसायाची सुरुवात कशी झाली?
सुरुवात पहिल्यांदा मी तिकडं कामाला जात होते त्यावेळेला मला त्या कामाचा मोबदला व्यवस्थित मिळत होता, पण मला पाहिजे असा मिळत नव्हता. आणि माझ्या म्हणजे मिशनीचा मेंटेनन्स वगैरे, मिशनीची माहिती त्या 8 वर्षात मला बऱ्यापैकी पूर्णपणे कळली होती. मग त्यानंतर परत मग मिशनी म्हणजे माझ्या स्वतः मी करू शकते हे मला माहित होतं, त्याच्यामुळे मग मी परत त्या 6 मिशनी घेतल्या आणि 6 मिशन बरोबर मी गारमेंटचा व्यवसाय चालू केला.
याच्या आधी याचं काय प्रशिक्षण, ट्रेनिंग वगैरे कुठे घेतलं?
नाही नाही नाही, काय नाही काय नाही काय नाही, मी स्वतःच तिथं जाऊन शिकले तेवढंच, बघून बघून.
कुठं शिकत होता याच्या आधी?
काही शिकले गारमेंटलाच, कुंडलला जात होते तिथं शिकले सगळं.
किती वर्ष तिथं काम केलं तुम्ही गार्मेंट्स?
7-8 वर्ष.
म्हणजे 8 वर्षाच्या अनुभवावर तुम्ही आता स्वतःचा व्यवसाय सक्षम केला.
हा गारमेंट. आणि त्याच्या अगोदर लग्नाच्या अगोदरपासून शिलाई कामाचं मला आवड पहिल्यापासूनच आहे. आमचे बंधुराज राजेंद्र कोळीगुड्डे त्यांचं पहिल्यापासून म्हणजे ह्या शिलाई कामात माझं त्यांचं सहकार्य आहेच.
बरं, आता हा जो व्यवसाय तुम्ही आता करताय याचं जे तुम्ही आता मागून घेता माल वगैरे येतो, कच्चा माल शिलाईसाठी, तो कुठून येतोय, कसा येतो आणि तुम्ही इथं काय नक्की काम करता त्यावर?
आता बॉक्सर चालू आहे, हा इस्लामपूरमधून येतोय आणि आम्ही इथं बनवतोय, कटिंग करून येतो का आम्ही इथं पूर्ण पीस बनवतो आणि त्यानंतर काच बटन तेवढं बाहेर होते. परत मग पॅकिंग.
इथं काय काय करताय तुम्ही त्याच्यात?
इथं आत्ता बॉक्सर आहे, शर्ट, बॉक्सर, परत कप्तान, पिशव्या वगैरे पण कधीतरी येतात, परत युनिफॉर्म.
येणारा माल कट होऊन येतो फक्त तुम्ही इथं?
हा कट होऊन, नाही नाही, फक्त कट होऊन येतो आणि आम्ही स्टिचिंग करतो फक्त, मिशनवर काय असेल ते.
घरच्यांकडून कसा प्रतिसाद आहे? कारण सासू सासरे आहेत, वयस्कर आहेत, ती एक भूमिका एक सून म्हणून तुम्ही निभावताय आणि एकीकडे हे छोटी का असेना पण उद्योजिका म्हणून तुम्ही काम करताय, कसं या दोन्ही पातळीवर कसं?
घरच्यांचा, सासू सासऱ्यांचा पहिल्यापासून यात मला सपोर्ट आहे. सासूचा पण आहे आणि सासऱ्यांचा पण आहे. जरी काही काम असेल बाहेरचं काम तर सासऱ्यांना घेऊन मी गाडीवर घेऊन जाते आणि काम घेऊन येते.
आता एक काम करताय, खेड्यामध्ये काम करताय, हे काम करत असताना काही अडचणी आल्या का सुरुवातीपासून?
भरपूर अडचणी आल्या, भरपूर.
हा.
घरातनं बाहेर पडले त्यावेळेला अडचणीच होत्या. म्हणजे गाव लेवल असताना एकतर गाव लेवलच्या आणि माझे मिस्टर एक्सपायर झाले, त्याच्यामुळं बाहेर पडताना पण थोड्या अडचणी आल्या की नको कशाला जायला नको, एकटी लेडीज जाणार असं तसं नको म्हणत होती सगळी. पण आईचा भावाचा सपोर्ट मिळाल्यानंतर ह्यांना म्हणजे सासूंना आणि सासऱ्यांना त्यांनी सांगितल्यानंतर मिळालं, मग त्यांची परमिशन मिळाल्यावर नाही परत मी कोणाचा काही विचार केला.
मुलं किती आहेत, काय करताय सध्या?
मुलगी आहे एक मला, एकच मुलगी आहे आता 14 वर्षाची आहे.
शिकते.
हा, शिकते आता, 9वीला आहे ती.
बरं, आता जो तुम्हाला या व्यवसायातून जे काही अर्थार्जन होतंय, म्हणजे पैसा जो मिळतोय तो कशा पद्धतीने मिळतोय, तुम्ही त्यामध्ये खुश आहात का? आणि याचं जे पेमेंट येत असतंय ते कसं येतंय तुम्हाला?
हो, भरपूर खुश आहे. पेमेंट कसं पण म्हणजे चेक पण येतो कधी कधी, कधी कधी अकाउंटला ट्रान्सफर म्हणजे मोबाईलला फोनपे गुगल पेला येतं कधी कधी, कधी कधी कॅश पण भेटते.
त्यामध्ये समाधानी आहे?
समाधानी आहे मी.
येणारं जे पेमेंट आहे, जो पैसा आहे, त्यामधून या स्त्रियांचं पगाराचं कसं करता?
त्या जो पगार माझा येतोय त्यानंतर लगेच त्यांचा पगार मी नील करते. महिन्याच्या महिन्याला तिकडून पण येतो, त्या लोकांना पण महिन्याच्या महिन्याला पगार भेटतो.
आता जे काम करताय तुम्ही, आता गेले मला वाटतं 4 वर्ष झालं स्वतःचा व्यवसाय, 3 वर्ष झाली स्वतःचा व्यवसाय करताय.
3 वर्ष कंप्लीट झाले.
मला वाटतं 5, 7, 8 महिलांना तुम्ही काम दिलेलं आहे.
8 लेडीज आहेत. हो,
ह्या सगळ्या लेडीज जे इथल्या स्थानिक आहेत की आजूबाजू पंचक्रोशीमधून येत आहेत?
सगळ्या स्थानिक आहे, एकच लेडीज एवढी पुंदीची आहे, सगळ्या स्थानिक आहेत.
बर, मग त्यांचे काय, त्यांना काय म्हणायचंय तुमच्या संदर्भात की त्या तुमच्या कामावर खुश आहेत की काय, कसं?
मला तर वाटते खुश आहे, तर तुम्ही त्यांनाच विचारा काय खुश आहेत काय.
म्हणजे खुश कधी असतो माणूस? पगार चांगला मिळत असेल तर खुश असतो.
आता त्यांना विचारा, पगार माझ्या दृष्टिकोनातून आहे पण त्यांना विचारू शकता.
हा, बर. आता मला असं सांगा की तुमची जी पूर्वी म्हणजे लग्नाच्या आत तुमचे पतींचं निधन होऊन किती दिवस झाले?
पतींचं निधन होऊन 13 वर्ष झाली. मुलगी 1 वर्षाची होती त्या दिवशीच, म्हणजे ज्या दिवशी मुलगीचा वाढदिवस होता त्या दिवशीच मिस्टर एक्सपायर झाले.
बर. मग त्याच्यानंतर म्हणजे 13 वर्षापूर्वी मिस्टर वारूनही 13 वर्षानंतर तुम्ही हा जो संघर्ष चालू केलेला आहे, जगण्याचा संघर्ष म्हणजे झगडण्याचा संघर्ष, हा खूप वाखाणण्याजोगा तुमचा संघर्ष आहे. आणि तुम्ही फक्त एकटेच या निमित्तानं या काम करत नाहीयेत, तर इतर स्त्रियांनाही या निमित्तानं त्यांचाही संसार चालवण्याचं काम. खरं तर दुर्गा माता या दुर्गेचा आपण सण साजरा करतोय इथून पुढच्या 9 दिवसमध्ये. या दुर्गेला 4 हात आहेत. या 4 हाताच्या माध्यमातून दुर्गेनं काम केलेलं आहे. परंतु ही जी आधुनिक युगातली दुर्गा आहे, या दुर्गेनंही आपल्या 2 हातांनी इतर महिलांच्या हातांनाही काम देण्याचं मोलाचं काम या निमित्तानं केलेलं आहे. यांच्या या कामाला आणि संघर्षाला आमचा NavaRashtra चॅनलचा मानाचा मुजरा आहे. आपण त्यांच्या ज्या मशीनी आहेत, ज्या त्यांनी जे 10-10 मशीन ज्या आणलेल्या आहेत त्याच्याविषयी माहिती जाणून घेऊया. मला हे सांगा, ही मशीन जी आहे या मशीनचं काम काय आणि वैशिष्ट्य काय, कशी काम करते ही?
ही मिशन ओव्हरलॉकची आहे. ओव्हरलॉकला ऍक्च्युली 3 धागे असतात.
हा हा
ही ओव्हरलॉक 5 थ्रेड आहे.
ह्याला ओव्हरलॉक विथ टीप पण बसते.
हम्म, हम्म, हम्म.
आता थ्री थ्रेडचं काम चालू आहे, त्यामुळे तीनच धागे त्याला.
बर, आणि इकडचं मशीन जे आहे तुम्ही जे सांगितलं मगाशी, याचं काय वैशिष्ट्य आहे?
ही साईड मुंडा आहे, याचं नाव, ह्या मिशनीचं नाव साईड मुंडा आहे.
हा.
ह्या मिशनीला 4 धागे असतात.
हा.
एका वेळेला दोन्ही बाजूला फोल्ड होऊन कपड्याला दोन्ही बाजूला फोल्ड होते आणि दोन्ही बाजूला फोल्ड होऊन मागच्या साईडला साखळी आणि पुढच्या साईडला टीप, एका वेळेला 2 टिपा बसतात.
हा. बर, मग इतर दुसऱ्या काय विशिष्ट अशा मशीन काय आहेत?
एक बाहेर कंसाई म्हणून मिशन आहे.
बर.
त्या मिशनला कंसाई जी एका वेळेला 4 टिपा बसतात, ॲट ए टाइम एका वेळेला 8 धागे असतात त्याला.
हम्म.
खालच्या बाजूला साखळी बसते आणि वरच्या बाजूला टीप सारखं दिसते.
एका वेळी 10 सुया असतात असं तुम्ही सांगितलं.
हा, त्याला 11 सुया बसू शकतात.
11 सुया. बर, 11 सुया ॲट अ टाइम काम करतात.
हा, काम करू शकतात.
बर बर बर. खूप चांगलं आणि मोलाचं काम या रागिनी मानेंच्या माध्यमातून या नागराळे गावामध्ये सुरू आहे. आणि तुम्ही बघू शकताय त्यांचं हे स्वतःचं घर आहे. या घरातील एका खोलीमध्ये हा व्यवसाय ते खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी करतायत. आणि इथं ही एक रूम आहे, त्याच्यानंतर इकडे एक बेडरूम आहे त्यांचं. इकडच्या बाजूला किचन आहे, या बाजूला किचन आहे हळू. आणि इकडं जे दिसतंय ते हॉल आहे. तुम्हाला इथं खरं तर सगळीकडं कपडेच दिसतील, कारण गारमेंट व्यवसाय आहे आणि तयार झालेला माल किंवा तयार होणारा माल, कच्चा माल या ठिकाणी येऊन पडलेला आहे. त्यांचे जे सासरे आहेत ते खरं तर त्यांची तब्येत ठीक नसते, ते या ठिकाणी आहेत, झोपलेले आहेत. आणि अशा तऱ्हेनं स्वतःच्याच घरामध्ये हा एवढा चांगला व्यवसाय या रागिनी माने यांच्याकडून या ठिकाणी सुरू आहे. आणि खूप मोठं काम या नागराळे गावामध्ये त्या करतायत.
हे करत असताना त्यांनी फक्त स्वतःचाच विचार केला नाही, तर नागराळे गावासह आजूबाजूच्या गावातील महिलांनाही रोजगार उपलब्ध करून दिलाय. दुसऱ्याच्या शेतात कामाला जाण्याशिवाय दुसऱ्या रोजगाराच्या संधी उपलब्ध नसताना रागिनी मानेंच्या या गारमेंटमध्ये 10 महिलांना कायमस्वरूपी आणि गावातल्या गावात सुरक्षित रोजगार मिळालाय. शिवाय चांगला मोबदलाही मिळत असल्याचं इथं काम करणाऱ्या रुपाली पंढरे यांनी म्हटलंय.
माझं नाव रुपाली पंढरे. ही मी माझी मैत्रीण आहे, मी तिच्याबरोबर 4-5 वर्ष झालं काम केले. पण तिने नंतर असा विचार केला की आपण आपल्या ग्रामीण भागात गारमेंट घालायचं आणि इतर स्त्रियांना पण त्याचा लाभ झाला पाहिजे. आज करून नंतर तिने गारमेंट चालू केलं ग्रामीण भागात नागराळमध्ये. मग मी 3-4 वर्ष झाले हिच्याबरोबर काम करते इथं.
तुम्ही किती वर्ष काम करता इथं? बर.
त्याचा मोबदला मला चांगला भेटतोय, इतर स्त्रियांना पण चांगला भेटतोय.
रागिनी माने यांचा ग्रामीण भागातला हा व्यवसाय अतिशय उत्तम दर्जाचा असून अनेक महिलांना काम मिळाल्याचं सुषमा गायकवाड यांनी म्हटलंय.
माझे नाव सुषमा पंढरीनाथ गायकवाड. रागिनी माने हिने ग्रामीण भागात जो बिझनेस चालू केला आहे, व्यवसाय हा अतिशय उत्तम प्रतीचा म्हटलं तर काय हरकत नाही. आणि ह्या व्यवसायापासून महिलांना भरपूर कामं मिळालेली आहेत. आणि मलाही, मी आता 2-3 वर्ष झालं काम करते इथं, पण मला त्याचा बी मोबदला चांगलाच मिळतोय.
रागिनी माने यांनी आपल्यासारख्या समदुःखी असणाऱ्या विधवा असणाऱ्या सुमय्या सनदे यासारख्या विधवा महिलेलाही रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे.
नाव सुमय्या फिरोज संदे. माझे मिस्टर 5 वर्ष झाले एक्सपायर झाल्यात. गावात आमच्या गारमेंट नव्हतं, पण रागिनी मॅडमने गारमेंट काढल्यामुळे मला व्यवसाय पण चांगला मिळाला. मला मशीन पण चालवा येत नव्हती, सुई धागा पण ओवायला येत नव्हता. सगळं तिने शिकवलं, फेशियल मशीन शिकवल्या. आता मला सगळं काम येतंय, त्यामुळे मला त्यांचं लय अभिमान आहे.
राहायला कुठं, नागराळेमध्येच आहे का?
नागराळमध्ये.
बर.
मोबदला चांगला मिळतो तुम्हाला?
चांगला मिळते होय, पेमेंट पण चांगलं आहे.
पगार?
मला काहीच येत नव्हतं, आता लईच येते मला चांगलं. तिने शिकवले आम्हाला, चांगलं शिकवलं, सगळ्यांना चांगलं शिकवलं.
माझा मुलगा वारल्यानंतर आम्हा दोघा नवरा बायकोचा रागिनीनं चांगला सांभाळ केलाय. नवरा वारला तेव्हा तिच्या पदरात 1 वर्षांची मुलगी होती. त्या लहान लेकराला सांभाळत तिनं हे काम चालू केलंय. तिच्या कामावर आम्ही खुश आणि समाधानी आहोत. मुलगा असल्यासारखंच ती आम्हाला सांभाळत असल्याची प्रतिक्रिया रागिनी मानेंच्या सासूबाई शकुंतला माने यांनी व्यक्त केली आहे.
शकुंतला बाळासू माने. मला दोन मुलं होती. एक मुलगा ऑपरेशन होऊन वारला आणि एक मुलगा झटका आला रागिणीच्या नवऱ्याचा. आणि
इथं बघून बोला. हा.
परत ही जर एक वर्षाची मुलगी होती आणि तिथनं पुन्हा तिनं सगळं व्यवस्थित आम्हाला सांभाळून हे काम चालू केलं असं.
मुलांची जागाच भरून काढाय म्हटलं तर हरकत नाही असं म्हणा की.
हा, आणि चांगली सांभाळते आम्हाला दोघांसनी पण.
ते सगळं बघते त्यांचं औषध.
हा, सगळे बघते, सगळे बघते.
तुम्ही समाधानी आहात ना तिच्या कामाबद्दल?
हा, समाधान.
तुमचा संपूर्ण पाठिंबा आहे याला.
हा, पाठिंबा आहे. एक मुलगाच असल्यावानी आहे.
हा.
अशी सांभाळते.
गावातल्या गावामध्ये रोजगार उपलब्ध झाल्यानं जयश्री राजपूत या खूप खुश आहेत.
जयश्री बाळू राजपूत.
आणि रागिनीनं गारमेंट काढल्यामुळे आम्हाला बी कामाची मदत मिळाली, त्याच्याबद्दल मोबदला आम्हाला मिळतो.
कधी काय तुम्हाला व्यवसायाला काही संधी होती का? आता कशी संधी आहे?
आता तेव्हा काही संधी नव्हती, आता गारमेंट निघाल्यामुळे आम्हाला संधी मिळाली.
तुला चांगला मिळतो का तो?
हो, मोबाईल चांगला मिळतो.
किती वर्ष झालं काम करता इथं तुम्ही?
आता हे 3 वर्ष झाले काम करतोय मी.
बर, याच्या आधी कुठं जात होता कामाला वगैरे?
आणि रानात जात होतो, रानात कोरोना झाल्यामुळे रानातलं काम होईना म्हणून इथं गारमेंटमध्ये येऊन कामाला लागलो.
बर, रानातलं काम आणि इथल्या कामामध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
तिथं सावलीला जरा सावलीला असते, रानात गेल्यावर जरा ऊन असतो, इथं ताप होतो उन्हात.
मग काम चांगलं कुठलं वाटतंय तुम्हाला?
आता हाही गारमेंटचं कामाला चांगलं वाटतं आणि तिच्यामुळं मोबदला बी चांगलं मिळतोय आम्हाला.
बर, बघा.